मराठवाड्यातल्या राजकारणामध्ये बुलंद सेनेचे नेते तथा पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील हे मराठवाडा, नगर आणि नाशिक सहित जळगाव, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या भागाचा दौरा करणार आहे. या निमित्ताने ते जिल्हा, तालुका, सर्कलप्रमाणे संवाद साधणार आहे. या निमित्ताने वंचित समाज, मराठा समाज, ओबीसी समाज याशिवाय मराठवाड्यातल्या पत्रकार बांधवाच्या अडचणी समजून घेणार आहे. किंवा याशिवाय मराठा समाज आणि ओबीसी समाजातल्या अडचणी समजून घेऊन समाजातल्या नेमकं दरी कोण वाढवत आहे हे पण समजून घेणार आहे आणि ही दरी कशी कमी करता येईल यासाठी सुद्धा ते लक्ष घालणार आहे. ज्यातून सरकारला आणि सरकारच्या मंत्री महोदयांना यातून कशा प्रकारे समाजातल्या माणसाला न्याय मिळवून देता येईल. छत्रपती शिवाजी महाराजची शिकवण आहे आपल्याला की 18 प्रकार जातीला सोबत घेऊन चालणे ही मराठा समाजाची परंपरा राहिलेली आणि ती परंपरा यापुढेही कायम ठेवू अशा प्रकारची भूमिका आता बुलंद सेनेने घेतली आहे आणि त्याला यश मिळू शकतं. कोकणातील रायगड आणि नवी मुंबईच्या जिल्हा संपर्क नेतेपदी विक्रम घासे यांची पुन्हा निवड बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांनी काल दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी केली आहे. महाराष्ट्र राज्य बुलंद सेना कार्यकारिणीच्या वतीने विक्रम घासे यांची पुन्हा एकदा अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 चॅनल.